Jalna शहर पुन्हा एकदा गोळीबाराने हादरलेलं आहे. Jalna शहरातील नूतन विहार परिसरामध्ये घाटी रोडजवळ शुक्रवारी संध्याकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान बुलेटवरून कामावरून घरी जात असताना Charan रायमल या व्यक्तीवर दोन अज्ञात व्यक्तींनी येऊन गावठी पिस्तुलाने चार गोळ्या झाडल्या. यामध्ये उपचारादरम्यान Charan रायमल याचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये Jalna कदीम पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संयुक्तरित्या कामगिरी करत सहा तासाच्या आत आरोपींना पकडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार Charan रायमल नगरसेवकाच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करायचा. शुक्रवारी रात्री तेवीस जानेवारी रोजी तो घाटी परिसरातून सिद्धिविनायक रुग्णालयापासून जात असताना दोन अज्ञात व्यक्ती स्कूटीवर बसून आले आणि त्यांनी गावठी पिस्तूल काढून त्याच्या डोक्यामध्ये चार गोळ्या झाडल्या. यामध्ये तो अचानक झालेल्या हल्ल्यामुळे खाली कोसळला. त्याला लवकरात लवकर दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या या हल्ल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी लगेचच स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने या आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केली. सी सी टी व्ही, तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना एक माहिती मिळाली. अंबड रोडवरील काळजा फाटापासून आरोपी फरार होण्याच्या तयारीत होते. पोलिसांच्या संयुक्त कारवाईने आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालं. या दोन्ही आरोपींची नावं अजय विजय आमलेकर आणि अमन शैलेंद्र डिल्लोड असं आहे. तेवीस तारखेला Charan रायमल घाटी रोड परिसरातून जात असताना सिद्धिविनायक रुग्णालयापाशी यांनी त्याला अडवून त्याच्यावरती गोळीबार केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही आरोपींनी त्यांच्या गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना आता न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांनी शस्त्र कुठून आणलं आणि बाकी सर्व गुन्ह्याची विचारपूस त्यांच्याकडून केली जाईल. पोलिसांच्या म्हणण्यानुसार Charan रायमल आणि या दोघांमध्ये पूर्वी काहीतरी वाद होता. प्राथमिकदृष्ट्या याच वादातून हे सर्व काही घडल्याचं पोलिसांनी प्राथमिक अंदाज लावलेला आहे. घटनेचं कारण आणि त्यांनी शस्त्र वगैरे कुठून आणलं होतं या सर्व गोष्टींचा तपास पोलीस करत आहेत. परंतु वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या या गुन्ह्यामुळं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि जालन्यामधली गुन्हेगारी पुन्हा डोकं वर काढत असल्याची भीती लोकांमध्ये पसरलेली आहे. तर तुमचं या सर्व घटनेबद्दल काय म्हणणं आहे मित्रांनो, कमेंट करत जावा आणि नक्की सांगत जावा. धन्यवाद.